नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. प्रभाग क्रमांक 14 मधील आशादीप अपार्टमेंट समोरील ओपन स्पेसमध्ये होणारा ज्येष्ठ नागरिक भवनाचा भूमिपूजन सोहळा माननीय आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडला. या भवनाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना हक्काचं विरंगुळ्याचं ठिकाण उपलब्ध होणार आहे. दिलेल्या शब्दांची वचनपूर्ती या ध्येयावर चालत परिसरात एक एक विकास कामे पूर्ण केली जात आहे. उत्कृष्ट दर्जाची रस्ते, ओपन स्पेस सुशोभीकरण असे विकास कामे होत असल्यानं परिसरातील नागरिकांमध्येही समाधान आहे. यावेळी माननीय उपमहापौर गणेश भोसले, माननीय नगरसेवक प्रकाश भागानगरे, माननीय नगरसेवक संजय चोपडा, SP Deshpande काका, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद जोरवेकर, सचिन मोहिनीराज सप्तर्षी, आनंद ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष म्हातारदेव नाना वायकर, सचिव रमेशलाल बोरा, उपाध्यक्ष रामसुख मंत्री, संस्थापक वामन रामदास तबाजी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोड परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघाचं एक भव्य एक भवन हे बांधण्याकरता शुभारंभाचा काम, भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याच्याकरता सगळ्यात ज्येष्ठ नागरिक हे वेगवेगळ्या भागाचे अध्यक्ष हे या ठिकाणी उपस्थित होते. खरं तर एक प्रत्येक शहरामध्ये जसं अगदी बाल मित्रांपासून तर अगदी वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकाचा विचार हा शहराच्या विकासामध्ये, भौगोलिक विकासामध्ये खरं तर करावा लागतो. आणि म्हणून त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं तर ज्येष्ठ नागरिकांकरता देखील खरं तर विरंगुळा म्हणून एक जागा, त्यांच्याकरता एक बैठक व्यवस्था हे देखील असणं गरजेचं असतं. आणि म्हणून तशा प्रकारची व्यवस्था अनेक भागांमध्ये आम्ही मागच्या काही काळामध्ये उपलब्ध केली आहे. तसं आज एक मोठं भवन या ठिकाणी बांधण्याचा निर्णय देखील झालेला आहे. त्याचं काम देखील आता येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे. निश्चित नागरिकांनी देखील एक समाधान या कामाच्या बाबतीमध्ये व्यक्त केलं.
आज आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचा भूमिपूजनाचा घराचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आमदार भैया जंगला जगताप साहेब आणि भोसले साहेबांची पुढाकारून झाला. आम्ही त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या लोकांभूनच जे काम आहेत त्या काळात त्या लोकांसाठी सिनियर लोकांनी जे काम करायचं त्याचं आम्ही कौतुक करतो आणि त्यांना त्यांच्या भविष्य ह्याच्यात सर्व तुम्हाला शुभेच्छा इच्छितो. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.